सर्वांना हरिओम. गजाननं भूतगणादिसेवितं कपीत्थजम्बो फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या सृष्टीच्या उत्पत्तीविषयी असे सांगितले जाते की प्रारंभी ओम आणि अ असे दोन शब्द ब्रह्मेशाचा कंठ भेदून बाहेर आले. सुरुवातीला ओम असा ध्वनी झाला. या ओंकाराला नमन म्हणजेच श्री गणेशाला नमन. गणपती हा दश दिशांचा स्वामी आहे, ईश आहे. त्याच्या परवानगीशिवाय इतर देवता देखील कोणत्याही दिशेने पूजेच्या ठिकाणी येऊ शकत नाहीत. गणपती बाप्पाने एकदा का दिशा मोकळ्या केल्या की ज्या देवतेची आपण पूजा करतो ती देवता तेथे येऊ शकते. यालाच महागणपती पूजन असे म्हटले आहे. आणि म्हणूनच कोणतेही मंगल शुभ कार्य किंवा अन्य कोणत्याही देवतेची पूजा करण्याअगोदर प्रथम गणपतीची पूजा करतात. आज आपण श्री गणपतीचे कार्य समजून घेऊया. जगाची उत्पत्ती म्हणजे निर्मिती होण्याआधी निर्गुण आणि कूटस्थ स्वरूपात असलेल्या महत्तत्वाला महागणपती असे म्हणतात. रिद्धी आणि सिद्धी या गणपतीच्या दोन शक्तीसहित असलेल्या गणपतीला तंत्रशास्त्रामध्ये महागणपती असे संबोधले जाते. विशिष्ट सिद्धी किंवा निखळ मोक्ष प्राप्तीसाठी उजवीकडे सोंड असलेल्या महागणपतीची पार्थिव मूर्ती घेण्याची प्रथा आहे. पार्वती मातेने मृत्तिकेपासून तयार केलेला ganesh हा देखील महागणपतीचा अवतार होय.
आपण गणपतीला शंकराच्या परिवारातला समजत असलो तरी शिव आणि ganesh या दोन्ही देवता पूर्वी एकरूपच होत्या असे मानले जाते. भालचंद्र, नागभूषणे, तृतीय नेत्र ही भगवान शंकरांची तीनही वैशिष्ट्ये गणपतीच्या मूर्तीमध्ये सुद्धा आपल्याला आढळतात. पहा, महादेवाप्रमाणे गणेशाच्याही कमरेभोवती नागबंधन आहे. अनलासुराला भक्षण केल्यानंतर झालेला दाह झाल्यामुळे शंकराप्रमाणे गणेशानेही आपल्या मस्तकी चंद्र धारण केलेला आहे. गजवदनम चिंत्यम तीक्ष्णम दंष्ट्रम त्रिनेत्रम या श्लोकात गणपतीला त्रिनेत्रधारी म्हणजे तीन डोळे असलेला असे म्हटले आहे. गणपती तंत्रानुसार शंकराने वाजवलेल्या डमरूच्या गंभीर आवाजातून गणेशाने वेदविद्या ग्रहण केली. शंकराचे तांडव नृत्य पाहून गणपती नृत्यकला शिकला व पार्वतीच्या नुपुराच्या झंकारातून गणपती संगीत कला शिकला. आपल्या शरीरात असलेल्या षटचक्रातील आरंभीच्या मूलाधार चक्रात गणपती बाप्पा नित्य निवास करीत असतो, म्हणून श्री गणेशाला मूलाधार चक्राची देवता समजले जाते. मूलाधार चक्र आणि त्यातील कमळ ही दोन्ही लाल रंगाची आहेत आणि बाप्पाचा रंगसुद्धा लालच आहे. गणपतीचे वास्तव्य असलेले आरंभीचे मूलाधार चक्र जागृत झाल्यानंतर आध्यात्मिक उन्नतीला जसा प्रारंभ होतो त्याचप्रमाणे कोणत्याही कामाची सुरुवातसुद्धा ganesh पूजनानेच होते. गणपती हा विघ्नहर्ता असल्यामुळे अगदी तमाशापासून ते विवाहापर्यंत आणि नाट्यारंभापासून ते गृहप्रवेशापर्यंत सर्व विधींच्या आरंभी ganesh पूजन हे असतेच. कोणतेही लेखन कार्य सुरू करताना प्रारंभी श्री गणेशाय नमः असे लिहिण्याची पद्धत आहे.
कोणत्याही विषयाचे ज्ञान प्रथम बुद्धीनेच होते व गणपती हा बुद्धिदाता असल्याने श्री गणेशाय नमः असे लिहून गणेशाचे सुरुवातीला स्मरण करून नंतरच आपण इच्छित विषयाकडे वळतो. महाभारताचे लेखन करण्यासाठी महर्षी व्यासांनी बुद्धिमान अशा गणेशाची लेखनिक म्हणून निवड केली होती. भूतबाधा, करणी यासारखे वाईट शक्तींचे त्रास गणपतीच्या नामजपाने दूर होऊ शकतात. मनुष्याच्या शरीरातील निरनिराळी कार्ये करून घेणाऱ्या मूलभूत शक्तीला प्राणशक्ती असेही म्हटले जाते. गणपतीचा नामजप हा प्राणशक्ती वाढवणार आहे. गणपती हा आपल्या हाकेला लवकर ओ देणार आहे. तो लवकर प्रसन्न होतो. याचे कारण काय? याचे कारण म्हणजे आपण बोलतो ती नादभाषा बाप्पा लवकर समजू शकतो. अन्य देवता बहुतांशी प्रकाश भाषा समजू शकतात. गणपतीसुद्धा नादाचे प्रकाशात आणि प्रकाशाचे नादात रूपांतर करणारी देवता आहे. सर्वसाधारणपणे लोकांच्या मनात असा समज आहे की सोंडेचे टोक उजवीकडे असणारी मूर्ती म्हणजे उजव्या सोंडेची मूर्ती आणि सोंडेचे टोक डावीकडे असणारी मूर्ती म्हणजे डाव्या सोंडेची मूर्ती. परंतु हा समज चुकीचा आहे. खरं तर सोंडेचे टोक कोणत्या बाजूला वळलेले आहे त्यावरून कोणत्या सोंडेचा गणपती आहे ते ठरवायचे असते. उदाहरणार्थ सोंडेचे पहिले वळण स्वतःच्या डाव्या बाजूला असलेला गणपती म्हणजे डाव्या सोंडेचा गणपती आहे व सोंडेचे पहिले वळण स्वतःच्या उजव्या बाजूने असलेला गणपती हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. एखाद्या ganesh मूर्तीच्या सोंडेचे पहिले वळण उजवीकडे असून सोंडेचे टोक जर डाव्या बाजूला वळलेले असले तरी ती मूर्ती उजव्या सोंडेची समजावी. असा उजव्या सोंडेचा गणपती पूजेत ठेवू नये, पूजेसाठी वापरू नये असा सार्वजनिक समज आहे. उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती म्हणजे दक्षिणाभिमुख मूर्ती. दक्षिण म्हणजे दक्षिण दिशा किंवा उजवी बाजू.
दक्षिण दिशा ही यमलोकाकडे नेणारी, तर उजवी बाजू सूर्यनाडीची आहे. यमलोकाच्या दिशेला जो तोंड देऊ शकतो तो शक्तिशाली, सामर्थ्यवान असतो. तसेच सूर्यनाडी चालू असलेला तेजस्वी असतो. या दोन्ही दृष्टींनी उजव्या सोंडेचा गणपती हा जागृत मानला जातो. दक्षिणेला असलेल्या लोकात पापपुण्याची छाननी होते आणि म्हणून ती बाजू लोकांना नकोशी वाटते. दक्षिणाभिमुखी मूर्तीची म्हणजे उजव्या सोंडेच्या मूर्तीची पूजा कर्मकांडातील पूजाविधीचे सर्व नियम काटेकोरपणे सांभाळून केलेली असते. डाव्या सोंडेचा गणपती म्हणजे वाममुखी गणपती. वाम म्हणजे डावी बाजू, उलट दिशा, उत्तर दिशा. डाव्या बाजूला चंद्रनाडी आहे, ती शीतलता देते. तसेच उत्तर दिशा ही अध्यात्माला पूरक आणि आनंददायी आहे. म्हणून वाममुखी म्हणजे डाव्या सोंडेची गणपतीची मूर्ती पूजेत असावी असे सांगितले आहे. गणपतीचा वर्ण म्हणजे रंग हा लाल आहे, म्हणून गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र, लाल फुले आणि रक्तचंदन वापरतात. त्याच्या लाल रंगामुळे वातावरणातील गणपतीची पवित्रके मूर्तीकडे जास्त प्रमाणात आकर्षित होतात आणि मूर्ती जागृत होण्यास मदत होते. ganesh पूजनात दुर्वांना विशेष महत्त्व आहे. लांब असलेल्या ganesh पवित्रकांना जवळ आणतात त्या दुर्वा. पण मग पवित्रके म्हणजे तरी काय, तर सूक्ष्म अतिसूक्ष्म चैतन्यकण म्हणजे पवित्रके. दुर्वा एकत्रित बांधून वाहिल्याने त्याचा सुगंध वातावरणात बराच काळ टिकतो. त्या जास्त वेळ ताज्या राहाव्यात म्हणून त्या पाण्यात भिजवून मग वाहतात. या दोन्ही गोष्टींमुळे गणपतीची पवित्रके बराच काळ मूर्तीत राहतात. गणपतीला बहुतेक करून विषम संख्येने म्हणजे 3, 5, 7, 11, 21 अशा रीतीने दुर्वा वाहतात, कारण विषम संख्येमुळे जास्त प्रमाणात भक्ती त्या मूर्तीत येते. गणपतीची मूर्ती दुर्वांनी मढवून टाकली म्हणजे मूर्तीच्या आसपास दुर्वांचा वास पसरायला लागतो. गणपतीच्या आकारात संप्रेषित होतो, म्हणून गणपतीच्या पवित्रकांच्या आकाराकडे येणे सोपे जाते. यालाच मूर्तीचे समाकारिकत्व ग्रहण केले असे म्हणतात. आलेली पवित्रके निघून जाऊ नयेत यासाठी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतात. हा गंध शेवटपर्यंत असेपर्यंत पवित्रके जास्त प्रमाणात राहतात आणि तशी ती जास्त प्रमाणात राहावीत म्हणून दिवसातून 3 वेळा दुर्वा बदलतात. ganesh लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीची स्पंदने एकसारखीच असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. प्रत्येक महिन्याच्या या चतुर्थी तिथीला गणपतीची स्पंदने जास्त प्रमाणात पृथ्वीवर येऊ शकतात. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. अंगार म्हणजे मंगळ ग्रह किंवा भूमी. या दिवशी जास्त प्रमाणात गणपतीची स्पंदने पृथ्वीवर येतात. गणपतीचे पृथ्वीप्रमाणे मंगळावर सुद्धा आधिपत्य म्हणजे अधिराज्य आहे. गणपतीचा आणि मंगळाचा रंगसुद्धा एकच आहे, लाल. अंगारकीला मंगळाकडून येणारी ganesh स्पंदने जास्त प्रमाणात पृथ्वीवर येतात, त्यामुळे चंद्राकडून येणाऱ्या लहरी जास्त प्रमाणात नष्ट होतात. चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्रमा मनसो जातः असे म्हटले आहे. याचा अर्थ चंद्र हा मनाला कार्य करण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. साधकाला तर आपल्या मनाचा लय करायचा असतो. चंद्रदर्शनाने मनाची चंचलता वाढते. अंगारकीला चंद्राकडील लहरी अधिक प्रमाणात नष्ट होत असल्याने अंगारकी विनायकी म्हणजे महिन्यातली पहिली शुक्ल चतुर्थी आणि अंगारकी संकष्टी म्हणजे दुसरे वद्य चतुर्थी याचे फळ वर्षभर केलेल्या विनायकी व संकष्टी चतुर्थी यांच्यासारखेच असते. असे गणपती बाप्पाचे कार्य आहे. आपण आता यानंतर बाप्पाची आरती करूया. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्म सृजकारा. उकार जे मृतवर्ण रक्षिसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करिसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती या दासा तव पदी देथारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.